I News.
केंद्र व राज्य सरकारने आदिवासींची घोर निराशा केली असून असे सरकार उलथून टाकण्याची ताकद आणि हिंमत आदिवासींमध्ये आहे, ती लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही परिपूर्ण दाखवून देऊ, अशी ग्वाही जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती पोपट आहिरे यांनी साल्हेरच्या व्यासपीठावर समाज बांधवांशी बोलत असताना दिली.
आपल्या डांग संवर्धन आदिवासी सोसायटी, मुल्हेर आदिवासी सोसायटी, हरणबारी आदिवासी विकास सोसायटी, आलियाबाद आदिवासी विकास सोसायटी, आपल्या इकडच्या पाच आणि तिकडच्या दोन सोसायट्या. आपण वेळेवर कर्ज भरायचो, कर्ज घ्यायचो, बँकेने फक्त आपल्याला कर्ज द्यायचे, घ्यायचे. आपण ज्या टायमाला मोदींनी नोटबंदी केली आणि सोसायट्या बसल्या, त्या दिवसापासून आपलं कर्ज पण गेलं आणि सोसायट्या पण अक्षरशः आपल्या कर्मचाऱ्यांना पगार नाही. पैसे आपले त्या बँकेमध्ये सेव्हिंगला पडले असताना सुद्धा आपल्याला ते पैसे मिळत नाही. बँक धूळ खात पडले. हे कारण कोणाचं? फक्त मोदी. आदिवासींना काही मिळालं नको म्हणून आपण आज किती त्रासामध्ये. त्याचं कारण आज मुलीचं लग्न असेल, मुलाचं लग्न असेल, काही सुखदुःखाचं काम असेल, आपले सेव्हिंगचे पैसे सुद्धा या ठिकाणी मिळत नाही. आणि म्हणून आपल्याला आदिवासींना संपण्यासाठी या ठिकाणी या बीजेपीचा कार्यक्रम चालू, ही चूक. दुसरं, या ठिकाणी आपल्या परिसरातून बरेचसे मुलं बाहेरगावी शाळेत जातात, उच्च शिक्षणासाठी जातात. त्या ठिकाणी पालकाकडून पैसे घेऊन डोनेशन भरतात, शिक्षण घेतात. शासनाचा GR आहे, आदिवासी मुलांना शिष्यवृत्ती ही दिली जाते. मी नंदुरबार, बऱ्याच ठिकाणी, नाशिक वगैरे फिरलो, बऱ्याच ठिकाणी उच्च शिक्षित मुलं भेटले. साहेब, काहीतरी करा, मला स्कॉलरशिप नाही. गेल्या 5 वर्षापासून 1 रुपया सुद्धा स्कॉलरशिप या ठिकाणी या मुलांना मिळाली नाही. अतिशय मुलांचे पालक हे नाजूक परिस्थितीत असतात आणि या ठिकाणी सरकारने असा कायदा केला, यांना 5 वर्षापासून 1 रुपया सुद्धा या ठिकाणी स्कॉलरशिप दिलेली नाही. तिसरा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल, संजू नाना ज्या टायमाला ह्या तालुक्याचे आमदार होते, मी सभापती होतो, माननीय विजयकुमार गावित या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री होते. त्या टायमाला या परिसरामध्ये जिथं रस्ते नसले तिथं रस्ते झाले. गायीपासून, गॅसपासून, जातीचे दाखल्यापासून जे काही वाटप करायचं त्या टायमाला खूप काही या ठिकाणी दर महिन्याने 15 दिवसांनी या ठिकाणी मंत्र्यांच्या गाड्या फिरायच्या. गेल्या 5 वर्षात या ठिकाणी एखादा मंत्री आला का? एखाद्या आदिवासीला एखादा बकरी दिली का? एका ठिकाणी कॅम्प घेऊन जातीचा दाखला दिला का? मी तुम्हाला सांगतो, मागच्या एक महिन्यापूर्वी आल्याबद्दल एक कॅम्प झाला, सर्व अधिकारी बोलवले, जातीचे दाखले, काही आधार कार्ड, पॅन कार्ड देऊ म्हणून कॅम्प घेतला. अहो, तुम्हाला सांगतो, एकाला सुद्धा जातीचा दाखला मिळाला नाही. असे फसवेगिरीचे हे बीजेपी सरकार या ठिकाणी आपल्याला मतांसाठी उपयोग करतोय. त्याचप्रमाणे समान नागरिक कायदा या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगितलंय. या ठिकाणी आपण पाहतो, बरेचसे शेतकरी आता मोटरीने म्हणा, ऑइल इंजिन म्हणा, पाणी भरतं, कांदे, घेवडा, काही ना काही भाजीपाला आपण करतो. आपण पाहतो रस्त्याने गेल्यानंतर सर्व ठिकाणी कांदे फेकलेत शेतकऱ्यांनी, अक्षरशः कांदे फेकलेत, वास येतो. 1 रुपया भावाने सुद्धा या ठिकाणी कांदा खरेदी केला गेला नाही. म्हणून अशा सरकारला आपण निवडून द्याल का? अशी परिस्थिती आज देशी भागातला शेतकरी असेल, आपण असाल, कोणास नातं असेल, गोतं असेल, परंतु असं सरकार चालणार नाही. भविष्य काळामध्ये या बीजेपीला आपण ढुंकून सुद्धा पाहायचं नाही. म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगतो. या ठिकाणी आदिवासी लोकांचं जगणं म्हणजे जमीन आणि जंगल. परंतु आज तुम्ही सर्व या गटामध्ये पहा, ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण करतो, कोणी पावती आणले आहेत, कोणी कोर्टातून दावे दाखल केले आहेत, कोणाला कलेक्टरच्या परवानग्या मिळाल्या आहेत, परंतु ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला प्लॉट मोजून दिले त्या ठिकाणी आता फॉरेस्ट डिपार्टमेंटने खड्डे खोदायला सुरुवात केली. अक्षरशः त्या ठिकाणी आदिवासी कुठेतरी पोट भरायचा, त्या ठिकाणी आता डायरेक्ट प्लांटेशन होत आहेत. भविष्य काळामध्ये हे जर सरकार असेल तर तुम्हाला एक तुकडाभर सुद्धा या ठिकाणी जमीन मिळणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून आदिवासीला संपण्यासाठी हे बीजेपी सरकार या ठिकाणी कारस्थान रचतंय. म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी जागृत राहिलं पाहिजे. ते प्रत्येक ठिकाणी म्हणतात जलयुक्त शिवार, जलयुक्त शिवार, परंतु या परिसरामध्ये एकही काम जलयुक्त शिवाराचं झालेलं नाही. त्याचप्रमाणे साल्हेरगाव हे त्यांनी मंत्री आले, दोन वेळा आले, दत्तक घेतलं म्हणून सांगितलं, परंतु साल्हेरला एखादा दगड सुद्धा त्या ठिकाणी नवीन आणून ठेवला नाही. मी म्हणतो कलेक्टर आले, सर्व नियोजन झालं, फायली झाल्या, परंतु 1 रुपया सुद्धा काम झालं. परवालाच कळलं साहेब मला की या ठिकाणी जो काही निधी होता तो यांनी काहीतरी मिलीभगत करून उपाडला आणि तो ग्रामसेवकाला बिचाराला सस्पेंड केलं आणि तो घरी बसवला. यांचं खाणं आणि दुसऱ्याला भोगायला लावणं अशा पद्धतीचं हे काम या बीजेपी सरकारने या ठिकाणी केलं. आणि म्हणून भविष्य काळामध्ये आपण सर्वजणांना नक्की खात्री, या येत्या या इलेक्शनमध्ये आपण 100% पंजाच्या पाठीमागे उभं राहू. परंतु मी कालच या ठिकाणी आपल्या उमेदवारांच्या पत्नी साई या ठिकाणी आम्हाला आपली काही कार्यकर्त्यांच्या मिटिंग घेतली, त्या भिलवाडमध्ये त्या आल्यात, आम्हाला भेटल्यात. जसं काही आपले यांनी पाटलांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही सुद्धा या ठिकाणी आपला डोंगऱ्या देवाचा प्रसाद म्हणून आपण जसं गणेशला नारळ निशाणीवर या टायमाला निवडून दिलं, तसं या ठिकाणी डोंगऱ्या देवाची शपथ घेऊन आपण माननीय ताईंना नारळाचा प्रसाद आपण काल दिला आणि ते घेऊन गेलेत की ताई, हा प्रसाद तुम्ही जरा ठेवा, इलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला मी सांगू त्या पद्धतीने नारळ फोडा आणि खाऊन घ्या, अशा पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलं. अतिशय त्यांना सुद्धा बरं वाटलं. आणि खरोखर आम्ही आज या ठिकाणी शपथ घेतो सर्व आदिवासी की आम्ही चुकून या ठिकाणी कमळ हे आमच्या डोक्यात राहणार, डोळ्यासमोर राहणार नाही. एकच आमची निशाण राहील. काय राहील? काय राहील?
आणि अशा पद्धतीने आमचं हे व्रत आम्ही तुम्हाला मी सांगतो. आणि साहेब या ठिकाणी वक्त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने या गटामध्ये हा पूर्ण जिल्हा परिषद गट आणि ताराबादच्या काही गटामधले काही गावं, त्याचप्रमाणे वीरगाव गटामधले काही आमचे आदिवासी गावं या सर्व कमिटीमध्ये सामील आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आपण सर्व निर्णय घ्याल तो आम्ही एकच याच्याने चालू आणि त्या पद्धतीने या ठिकाणी जवळजवळ 1.5 जिल्हा परिषद गट हा आपल्या पाठीमागे ठामपणे उभा राहील. आणि म्हणून भविष्य काळामध्ये आम्हाला काही तुमच्याकडून जास्त अपेक्षा नाही, परंतु भविष्य काळामध्ये जर आपण निवडून आलात तर आदिवासी भागातून कमीत कमी एक वर्षातून किंवा 1.5 वर्षातून एक तर चक्कर मारावा आणि आमच्या आदिवासी बांधवांशी संवाद साधावा, ही जी एक अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.
धन्यवाद आहिरे साहेब.
I News.